निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचा एक्सप्रेस.
तिसरा दिवस आहे, मोठ्या संख्येने तरुणाई येते. कशा प्रकारे पाहताय तुम्ही सुद्धा पाहणी केलेली आहे, पहिली प्रतिक्रिया काय आहे?
मला खूप आनंद आहे की आपण वेव्ह सारखा हा उपक्रम राबवला आहे. आज त्याचा तिसरा दिवस आहे आणि मला वाटतं जर आपण पूर्ण वेगवेगळ्या कंट्रीज, देशांकडनं शिकलो तर मला वाटतं जे आर्ट म्युझिक फॉर्म आहे, ही एक अशी भाषा आहे जी कोणत्याही भाषेच्या वर आहे, ती डायरेक्ट जाऊन मनाला भिडते. तर वेव्हचा हा तिसरा दिवस आहे, पण यांनी महाराष्ट्रातच खळबळ निर्माण नाही केलेली आहे, देशात आणि पूर्ण विश्वात निर्माण केलेली आहे. आणि मला वाटतं हे तर ही एक सुरुवात आहे, पण याच्याने कल्चरल डिप्लोमॅसी, पॉलिटिकल जे कनेक्शन्स आहेत ते स्ट्रॉंगर, ते जास्त स्ट्रॉंग होण्यात मदत होणार आहे नक्कीच. आणि जे आपले आर्टिस्ट आहे, आपलं जे फोक म्युझिक असेल, रिजनल, क्लासिकल, त्याला पण एक छान प्लॅटफॉर्म मिळालेला आहे टू गो ग्लोबल. कारण आता to go global we need the strength of our culture आणि ते कल्चर आपल्याला इथलं वेगवेगळ्या सेशन्समधनं दिसून येतं.
मॅम, ऍक्च्युली एकीकडे पीएमच्या हस्ते याचं ओपनिंग झालं, सगळी स्टारकास्ट आपण पाहिली, रजनीकांत पासून सर्व लोक आलेले होते, उद्योजकांनी सुद्धा कौतुक केलं अंबानी सारख्या. मात्र ऑपोजिशन ज्या प्रकारे टीका करतात की 9 तास नटी नट्यांसोबत पंतप्रधान थांबले होते, त्यांना देशाची चिंता नाही का, त्यांना काय उत्तर द्याल? विशेषतः संजय राऊत सुद्धा.
त्यांना मी म्हणेन, तुम्ही जमायकन इकॉनॉमी पहा, तुम्ही साऊथ कोरियनचं के पॉप पहा, ह्या सगळ्या म्युझिकल एंडेवर्सनी त्या देशांना इतकं सारं टुरिझम दिलंय. त्यांच्या लँग्वेजमध्ये इंटरेस्ट घेतलाय लोकांनी. त्यांची लँग्वेज कळत नाही पण त्यांचं म्युझिक त्यांना कळतं, त्याच्यामुळे लँग्वेज शिकतायत. त्यांचे 2 लाखपेक्षा जास्त लोक के पॉपमुळे लँग्वेज जास्त शिकतायत. कॅरिबियन नेशन आहे आपला जमायका, छोटासा नेशन आहे, त्याच्यात रेगे म्युझिकमुळे तो फेमस झाला. आज टुरिझमच्या भरोशावर असे देश जगतायत. तर आपल्याला गरज आहे की नाही इकॉनॉमिक डेव्हलपमेंटची, आर्थिकदृष्ट्या सुदृढ व्हायची? तर त्याच्यात कोणतंही आपल्याला ऑप्शन दिसलं तर ते मागे नको ठेवायला. म्युझिक, कला, नाटक हे जे आहे ऑप्शन, ते खूप मोठं ऑप्शन आहे ज्यांनी आपल्याला टुरिझम मिळतं, कल्चरल टुरिझम मिळतं आणि ते आपल्याला एक्सप्लोर करत राहायला पाहिजे आणि ह्या लोकांना नीट पॉलिसीजच्या द्वारा सपोर्टही करायला पाहिजे. जे मोदीजी करतायत त्याचा मला आनंद आहे.
कौतुक देवेंद्रजींचं खूप झालं या वेव्समुळे. ऑपोजिशन्सला सुद्धा तुम्ही निमंत्रण द्याल का इथे येऊन अटेंड करायला, जेणेकरून त्यांनाही कळेल की कशा प्रकारचा कार्यक्रम आहे?
त्यांना निमंत्रण आहेच आणि ज्यांच्याकडे निमंत्रण नाहीये मी स्वतः देईन त्यांना, काय इश्यू नाही.
Thank you.
Thank you.
चला प्लीज.